महाराजांचे धार्मिक धोरण. शिवाजी महाराजांचे धार्मिक धोरण आदर्श होते, कारण त्यांचा हिंदू धर्माकडे आणि इतर धर्माकडे पाहण्याचा दृष्टिकोन डोळस होता. आंधळेपणाने आपल्या धर्माचा उदो उदो करून परधर्माचा द्वेष करणे हे मोगली धोरण शिवरायांचे नव्हते. त्यांना स्वधर्माचा अभिमान होता. स्वधर्मावर परधर्मियांकडून झालेले आघात त्यांनी कधीच सहन केले नाहीत. तसेच परधर्मीयाच्या प्रार्थना स्थळांचाही नेहमीच आदर केला. शिवरायांचे राज्य हे केवळ हिंदूंचे राज्य नव्हते, स्वराज्य हे रयतेचे राज्य होते. या रयतेत जसे हिंदू होते तसे इतर धर्मीयही होते. स्वराज्य हे कल्याणकारी राज्य होते. सर्वधर्मीय रयतेचे रक्षण करण्यासाठी शिवराय उभे होते. शिवरायांना स्वराज्यात अपेक्षित असलेला धर्म हा महाराष्ट्र धर्म होता. त्यामुळे स्वराज्य निर्मितीच्या संपूर्ण प्रक्रियेत जसा हिंदूंचा सहभाग होता तसाच तो मुसलमानांचाही होता. सर्वांना सोबत घेऊन महाराष्ट्र धर्म वाढवावा हे शिवरायांचे ध्येय रामदासांच्या कल्पनेवर आधारित आहे. हा महाराष्ट्र धर्म वाढवताना जे जे आडवे आले, मग ते आदिलशाही, निजामशाही, मोगल असो की जावळीचे चंद्रराव मोरे, घोरपडे, सुर्वे, दळवी, खेम सावंत असो, त्यांचा शिवरायांनी बंदोबस्त केला. महाराजांनी पुणे, सुपे, इंदापूरच्या छोट्या जहागिरीचे एवढ्या मोठ्या स्वराज्यात रूपांतर केले. ते आदिलशाहीला कुरतडूनच केलेले दिसते. वेळोवेळी आदिलशाही मुलूक ताब्यात घेत घेत आपले राज्य वाढवले असले तरी महाराजांच्या मनात आदिलशाही, कुतुबशाही पूर्ण बुडवण्याचा विचार कधीच आला नाही. दक्षिणेच्या सत्ता अबाधित राहिल्या पाहिजेत, त्यात उत्तरेकडील मोगलांचा शिरकाव होऊ नये असे शिवरायांचे धोरण होते. त्यासाठीच त्यांनी कर्नाटक स्वारीत कुतुबशहाशी स्नेहसंबंध प्रस्थापित केले. पुरंदरच्या तहानंतर मिर्झा राजांनी आपला मोर्चा आदिलशाहीकडे वळवला तेव्हा महाराजांनी आदिलशाहीला छुपी मदत केलेली दिसते. त्याचवेळी पन्हाळा स्वारीतील पराजयाचे खापर सेनापती नेतोजी पालकर यास हाकलून देणे आणि तो सरळ आदिलशाहीला मिळणे या घटनेत शिवरायांचे हेच राजकारण दिसते. आदिलशाहीला बळ देण्याचा यामागे विचार असावा. शिवरायांच्या फौजेत मुसलमान होते. आर्मर प्रमुख दौलत खान होता, वकील काझी होता, अंगरक्षकात इब्राहिम खान होता. स्वतःचा जीव धोक्यात घालून आग्र्यात महाराजांचा जीव वाचवणारा मदारी मेहतर मुस्लिमच होता. असे अनेक मुस्लिम लोक स्वराज्यात होते, कारण त्यांनाही स्वराज्य आपले वाटत होते. महाराजांचा लढा हा हिंदूंवर जिजिया कर लावणाऱ्या औरंगजेबाशी होता. काशी मथुरा येथील हिंदूंचे देवळे जमीनदोस्त करून त्या जागी मशीद उभी करणाऱ्या औरंगजेबाविरुद्ध होता. पण म्हणून औरंगजेबाच्या रागाने महाराजांनी मशिदी पाडून देवळे उभी केली नाहीत. मुस्लिमांचा द्वेष महाराजांनी कधीच केला नाही.
या उलट औरंगजेबाला हिंदू द्वेषाचे अधूनमधून झटके येत होते असे दिसते. महाराजांनी सत्ता हाती असूनही एकाही मुस्लिमाला धर्मांतर करून हिंदू धर्मात घेतले नाही. पण बजाजी नाईक निंबाळकर आणि नेतोजी पालकर यासारख्या जबरदस्तीने मुसलमान केलेल्यांना पुन्हा हिंदू धर्मात घेण्यासाठी महाराजांनी प्रचंड कष्ट घेतलेले दिसतात. त्या काळी हिंदू धर्माची दारे परधर्मात जाणाऱ्यांसाठी उघडी होती, पण परधर्मातून परत हिंदू धर्मात येणाऱ्यांसाठी बंद होती. महाराजांनी क्रांतिकारी पाऊल उचलून ही हिंदू धर्माची बंद दारे कायमची उघडली. महाराजांच्या कारकिर्दीत त्यांनी अनेक लढाया केल्या, मोगली मुलखात अनेक लुटी केल्या. परंतु त्यावेळी फौजेला महाराजांची सक्त आज्ञा असे की अशा वेळी कोणी मशिदींना धक्का लावू नये, तसेच स्त्रिया किंवा कोराणाची प्रत सापडली तर त्यांचा अवमान कोणीही करू नये, त्यांना सन्मानाने शत्रूकडे पाठविले जावे. याचेच उत्तम उदाहरण महाराजांनी कल्याणच्या सुभेदारच्या सुंदर सुनेला साडीचोळी देऊन सन्मानाने पाठवून दाखवून दिले आहे. महाराजांच्या या परधर्म सहिष्णुतेचे कौतुक मोगलांचा इतिहासकार खाफी खानानेही केली आहे. महाराजांचे धार्मिक धोरण हे समजून घेण्याचा विषय आहे. महाराज हिंदू होते, हिंदू धर्माचे पुरस्कर्ते होते, पण इतर धर्माकडे ते सहिष्णू वृत्तीने पाहत असत. महाराजांकडे अवतारी पुरुष म्हणून पाहण्यापेक्षा जाणता राजा म्हणून पाहिले तर महाराजांचे अनेक गुण आदर्श म्हणून आपल्यापुढे राहतील. मातृभक्त शिवराय. शिवाजी महाराजांच्या मातोश्री म्हणजे वीर माता जिजाऊ. या वराड्यातील सिंदखेड राजा येथील सरदार लखुजी जाधवराव यांच्या कन्या. त्यांचा जन्म आणि बालपण सिंदखेडच्या जाधवरावांच्या वाड्यात गेले. त्यांचे वडील लखुजीराव हे मोगलांची आणि नंतर निजामशाहीची आणि नंतर पुन्हा मोगलांची सरदारी करीत होते. त्यामुळे बालपणापासून सुलतानशाहीच्या अन्यायी, अत्याचारी आणि व्यभिचारी वृत्तीचे त्यांना दर्शन होत होते. ज्या वयात लग्न म्हणजे काय, संसार म्हणजे काय हे कळत नव्हते, त्या वयात त्यांचे लग्न होऊन त्या शहाजी राजांच्या पत्नी म्हणून भोसले कुळात आल्या. त्यानंतर खंडागळे हत्ती प्रकरणात त्यांचे माहेर सुटले. भोसले आणि जाधवराव घराण्यात वैर निर्माण झाले. एक दिवस निजामाच्या दरबारातून परतताना सरदार खंडागळे यांचा हत्ती पिसाळला. त्याने जाधवरावांची माणसे जखमी केली. त्यामुळे चिडून जाऊन जिजाऊंचा भाऊ दत्ताजी खंडागळेवर धावून गेला. खंडागळेला वाचवायला शहाजी राजे आणि त्यांचे चुलत बंधू संभाजी आणि खेळोजी धावले. खंडागळे बाजूला राहिले आणि भोसले जाधवराव या दोघात झटापट झाली. त्यात संभाजी भोसले यांच्याकडून जिजाऊंचा भाऊ दत्ताजी मारला गेला. परतीच्या वाटेवर असलेल्या लखुजीरावांना ही बातमी समजताच ते परत फिरले आणि त्यांनी सर्वप्रथम शहाजी राजांवर म्हणजे प्रत्यक्ष जावयावरच वार केला. पुढे जाऊन संभाजीस ठार करून दत्ताजीच्या मृत्यूचा बदला घेतला. या घटनेने जिजाऊंचे माहेर सुटले.
जिजाऊंनी कोणासाठी रडावे? भाऊ दत्ताजीसाठी की दीर संभाजीसाठी? शिवजन्माच्या काही महिन्याआधी पंचवीस जुलै सोळाशे एकोणतीस रोजी असाच एक प्रसंग घडला. रक्षाबंधनाचा दिवस होता. जिजाऊंचे वडील लखुजीराव, भाऊ अचलोजी आणि रघुजी आणि भाचा यशवंतराव हे चौघे दौलताबाद किल्ल्यावर सुलतानाला भेटायला गेले होते. सुलतानाची गैरमर्जी झाली. कट आधीच शिजला होता. भर दरबारात या चारही जाधवरावांचे खून पाडण्यात आले. या एका घटनेत चार जाधवराव पुरुष मारले गेले आणि सिंदखेडला त्यांच्या पत्नी सती गेल्या. जिजाऊंचे पूर्वी सुटलेले माहेर आता तुटले, पार उद्ध्वस्त झाले. सुलतानशाहीचे असले मर्जी गैरमर्जीचे खेळ जिजाऊंनी अनुभवले होते. त्यामुळे त्यांच्या मनात लहरी अन्यायी मुस्लिम राजवटींविषयी चीड निर्माण झाली होती. कोणीतरी हे संपवायला पाहिजे. रयतेच्या सुखासमाधानाचे, न्यायाचे, सत्याचे राज्य यायला हवे, हेच विचार जिजाऊंच्या मनात सारखे घोळत होते. त्या काळात अनेक मराठी सरदार, जहागीरदार, वतनदार घराणी महाराष्ट्रात होती. परंतु ही घराणी वतने मिळावी, मिळालेली सुरक्षित राहावी या स्वार्थी हेतूने मुस्लिम शाह्यांना शरण गेली होती, लाचार झाली होती. त्यांची अन्यायाविरुद्ध शक्तीच नष्ट झाली होती. त्यामुळेच खंडागळे हत्ती प्रकरण किंवा जाधवराव हत्या प्रकरण उद्भवत होते. ही परिस्थिती पाहून व्यथित झालेल्या जिजाऊ शहाजीराजांना स्वतंत्र व्हायला सांगत होत्या. त्यांना शहाजीराजांचे सारखे शाया बदलणे मान्य नव्हते. अपमान झाला म्हणून शाही बदलणे हा त्यावर उपाय नव्हता. एकदा जिजाऊ चिडून शहाजीराजांना म्हणाल्या होत्या की जमिनीचा एक छोटा तुकडा तरी स्वतंत्र करून दाखवा, मला धन्यता वाटेल. शहाजी राजेही स्वतंत्र होण्यासाठी मनापासून प्रयत्न करीत होते, पण यश येत नव्हते. जिजाऊ गर्भवती होत्या, त्यांना धावपळ सोसत नव्हती. म्हणून शहाजी राजांनी जिजाऊंना शिवनेरी गडावर आपले व्याही विजयराव विश्वासराव यांचे आश्रयाला ठेवले. विजयराव हे जिजाऊंच्या सख्ख्या जावेचे म्हणजे शरीफजींची पत्नी दुर्गाबाईंचे बंधू होते. तेथे शिवनेरीवर शिवाई देवीला जिजाऊंनी आपल्या पोटी कर्तृत्ववान पुत्र जन्माला घालण्याची विनंती केली. देवीने जिजाऊंची इच्छा पूर्ण केली. एकोणवीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवरायांचा जन्म झाला. जिजाबाईंनी मनाशी पक्के ठरवले की आपली स्वराज्य सुराज्य निर्माण करण्याची इच्छा आपल्या पुत्राकडून पूर्ण करून घ्यायची. त्यासाठी त्याच्यावर तसे संस्कार करायचे आणि त्याला तसे घडवायचे. शहाजी राजांनी सोळाशे छत्तीसमध्ये शिवाजी सहा वर्षांचा असताना जिजाऊंना दादोजी कोंडदेव बरोबर पुणे सुपे जहागिरीवर पाठवले. बाल शिवाजीला सोबत घेऊन दादोजींच्या मदतीने जिजाऊंनी पुणे वसवले. ओसाड पडलेल्या पुण्याचे जहागिरीच्या राजधानीत रूपांतर केले. त्याचबरोबर बाल शिवाजीचे एका कर्तृत्ववान चारित्र्य संपन्न राजात रूपांतर केले.
वयाच्या सहाव्या वर्षांपासून बाल शिवाजी मातोश्री जिजाऊ यांच्या आधारानेच राहत असल्याने साहजिकच त्यांना आईविषयी विशेष प्रेम आणि आत्मीयता वाटत होती. जिजाऊंनी शिवबाला रामायण महाभारतातील बोधपर कथा सांगून प्राप्त परिस्थितीत कर्तव्याची जाण करून दिली. शिवबाने आयुष्यात काय केले पाहिजे आणि काय केले नाही पाहिजे याचे जिजाऊंनी मार्गदर्शन केले. वेड्या मायेपोटी अति जपणूक केल्याने मुले शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या बलवान होऊ शकत नाहीत हे जिजाऊंना माहीत होते. तसे पाहिले तर शिवबा हे जिजाबाईंचे सहावे अपत्य होते. वडील पुत्र संभाजी हा शहाजी राजांबरोबर बंगळुरूला होता. त्याच्यानंतरची चार अपत्ये तान्हेपणीच नियतीने जिजाबाईंच्या मांडीवरून नेली होती आणि शिवबा हे सहावे अपत्य जिजाबाईंसोबत वाढत होते. जिजाऊ सामान्य मातोश्री असत्या तर त्यांनी शिवबाला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपले असते. त्याला कोणतेही साहस किंवा धाडस करू दिले नसते. त्यांना संकटांना सामोरे जाऊ दिले नसते. जिजाबाई हा सामान्य आईप्रमाणे नव्हत्या. त्या एका ध्येयाने प्रेरित झाल्या होत्या. त्यांचे स्वतःचे एक स्वप्न होते जे त्यांना शिवबाकडून पूर्ण करून घ्यायचे होते. म्हणून त्यांनी शिवबाला संकटाचा सामना करायला आणि धैर्याने सामोरे जायला शिकवले. दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ रोजी अफजल खानाशी मुकाबला करताना त्यात खूप जोखीम होती. शिवबा साक्षात मृत्यूला भेटण्यास निघाला होता. परंतु तेव्हाही जिजाऊंनी शिवबाला निरोप दिला, अनेक आशीर्वाद दिले. सहा एप्रिल सोळाशे त्रेसष्ट रोजी एक लाख फौजेच्या गराड्यात पुण्यातील लाल महालावर शिवबांनी छापा टाकून शाहिस्ते खानाची तीन बोटे कापली. तेव्हाही जोखीम होतीच. एखादी बारीकशी चूक देखील अनर्थ घडवू शकत होती. परंतु जिजाबाईंनी तेथेही शिवबाला पणाला लावले होते. आग्र्याला महाराज गेले तेव्हा तर महाराजांबरोबर नऊ वर्षांच्या संभाजीचाही जीव धोक्यात होता. औरंगजेब, ज्याने आपल्या भावांना मारून मयुरासन प्राप्त केले होते, तो तर कर्दन काळच होता. ज्याने आग्र्याच्या किल्ल्यात प्रत्यक्ष आपल्या बापालाच कैदेत ठेवले होते, त्या औरंगजेबाचा काय भरोसा. पण जिजाबाई ही जोखीम पत्करून मुलाला आणि नातवाला इतक्या दूर पाठवण्यास तयार झाल्या. या अशा प्रसंगातून महाराजांना मातेचे श्रेष्ठत्व जाणवत होते. महाराजांना कळत होते की आपली आई असामान्य आई आहे. तिचा आपल्यावर नितांत प्रेम आहे, पण तिची माया डोळस आहे. तिला आपल्याला मोठे झालेले पाहायचे होते. त्यासाठी ती प्रत्येक वेळी यातना सोसत आहे. महाराज मातृभक्त होत होते ते अशा प्रसंगातून. महाराज प्रत्येक मोहिमेच्या वेळी गुप्तता पाळत असत. कित्येकदा मोहीम कुठे आहे याचा फौजेतील अधिकाऱ्यांनाही पत्ता लागत नसे. परंतु प्रत्येक मोहिमेच्या आधी महाराज आईजवळ बसून चर्चा करीत असत. जिजाऊंचे राजकारणाबाबतचे ज्ञान चौफेर होते. त्यांच्याशी चर्चा केल्यावर महाराजांचा फायदाच होत असे. महाराजांच्या आईवर अढळ श्रद्धा होती. महाराजांना वडिलांचा सहवास अगदीच नगण्य मिळाला होता. त्यामुळे जिजाऊच महाराजांच्या माता, पिता आणि गुरु होत्या. महाराज मातेशी कधीच खोटे बोलत नसत. मातेला ते तुळजाभवानी इतके मानित असत.
मोहिमेवर जाताना जसे महाराज आईचे आशीर्वाद घेत असत, त्याचप्रमाणे मोहिमेवरून परतल्यावर आईजवळ बसून तिला मोहिमेबाबत सविस्तर माहिती देत असत. तेवीस जानेवारी सोळाशे चौसष्ट रोजी कर्नाटकात हौदेगिरे येथे घोड्यावरून पडून शहाजी राजांचे अपघाती निधन झाले. महाराज सुरत लुटून परतीच्या वाटेवर होते. त्यांना वाटेत ही दुःखद बातमी समजली. महाराज ताबडतोब राजगडावर आले. जिजाबाई सती जाण्यास निघाल्या होत्या. महाराजांसाठी हा दुसरा मोठा धक्का होता. त्यांनी हर प्रकारे आईची समजूत काढून तिला सती जाण्यापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न केला. आईच्या कुशीत शिरून महाराज ढसाढसा रडले, परंतु कणखर जिजाबाई आपल्या निश्चयापासून तसूभरही ढळल्या नाहीत. आपल्या निर्णयावर त्या ठाम होत्या. महाराजांचे सर्व प्रयत्न फुकट गेले. अखेर महाराजांनी वैराग्य पत्करून स्वराज्य निर्मितीचा खटाटोप थांबविण्याचा निर्णय जाहीर केला. महाराजांनी स्पष्ट सांगितले की स्वराज्य पाहायला वडील राहिले नाहीत, मातोश्री जाणार असतील तर आम्ही राज्यवृद्धी कशासाठी करावी? आम्हास चरितार्थासाठी वडिलांची पुणे जहागीर पुरेसी आहे. महाराजांचा हा विचार कामी आला. आयुष्यभर हृदयाशी जपलेलं स्वप्न अपुरे राहणार या कल्पनेने जिजाबाई कळवळल्या. त्यांना ही कल्पनाही सहन झाली नाही. त्यांनी आपला निर्णय मागे घेतला. सौभाग्यलंकार उतरवून ठेवले. महाराज आईला सती जाण्यापासून परावृत्त करण्यात यशस्वी झाले. जिजाऊंचाही शिवबामध्ये जीव होता. महाराज पन्हाळ्यावर सिद्धी जोहरच्या वेढ्यात अडकले तेव्हा पुत्राच्या सुटकेसाठी स्वतः जिजाबाई पन्हाळ्यावर जाण्यास निघाल्या होत्या. ऐनवेळी नेतोजी पालकर आणि सिद्धी हिलाल आले म्हणून अनर्थ टळला. खरोखर पराक्रमी कर्तृत्ववान पुत्राची आई होणे सोपे नसते. पुत्राला स्वतः संकटात लोटायचे आणि नंतर त्याच्या येण्याकडे डोळे लावून बसायचे, असे कठीण व्रत असते पराक्रमी पुत्राची आई होणे. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी रायगडावर थोरला समारंभ झाला. महाराजांना राज्याभिषेक होऊन महाराज छत्रपती झाले. त्याच्या आधी बरेच दिवस राजवाड्यावर काही ना काही कार्यक्रम होत होते. त्यात देवक बसवणी, महाराजांची मुंज, हयात पत्नींबरोबर महाराजांची लग्ने असे अनेक कार्यक्रम होत होते. जिजाऊ ते सारे कौतुकाने पाहत होत्या. प्रत्येक प्रसंगी शिवबाला तोंड भरून आशीर्वाद देत होत्या. सहा जूनचा शिवरायांचा राज्याभिषेक जिजाऊंनी पाहिला. पाहिला म्हणजे वार्धक्याने अधू झालेल्या डोळ्यांनी. आनंदाश्रूंनी डोळे डबडबल्यावर जेवढे दिसले असेल तेवढे त्यांनी पाहिले, पण तेवढे पाहून त्यांना धन्य वाटले. पतीच्या मागे दहा वर्षे राहिल्याचे सार्थक झाले होते. जिजाऊंची आयुष्यभर मनात जपलेली इच्छा पूर्ण झाली. त्यांचे जगण्याचे प्रयोजन संपले.
दुसऱ्या दिवसापासून जिजाऊंची तब्येत बिघडली. राजवैद्यांना पाचारण करण्यात आले. त्यांनी जिजाऊंची नाडी परीक्षा केली. त्यांच्या नखात रोग नव्हता. ज्वर राज्याभिषेकाचा क्षीण झाल्यामुळे आला आहे असे निदान करण्यात आले. जिजाऊंना गडावरची हवा सोसत नसल्याने महाराजांनी त्यांना स्वतः पाचाडच्या वाड्यात नेले. त्यांची सर्व व्यवस्था लावली. पुतळाबाई राणीसाहेब, सकवारबाई राणीसाहेब त्यांच्यासोबत पाचाडला गेल्या. राजवैद्य त्यांच्या उशा पायथ्याशी बसून होते. परंतु जिजाऊंच्या प्रकृतीत सुधारणा होत नव्हती. दिवसेंदिवस प्रकृती ढासळत होती. वैद्यांना निदान होत नव्हते, कारण जिजाऊंनीच आता पतिसेवेसाठी जाण्याचे ठरविले होते. अखेर सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी जिजाऊंनी आपला बहुमोल देह ठेवला. चौवेचाळीस वर्षांचे महाराज जिजाऊंच्या मृत्यूने पुरते खचले. त्यांच्यावर त्या दिवशी आभाळच कोसळले होते. महाराष्ट्राचा अनभिक्षित छत्रपती आईविना भिकारी झाला होता. रयतेचा आधार असलेला राजा आज निराधार झाला होता. त्यांचे सांत्वन करायला अधिकारी व्यक्ती जवळ नव्हती आणि शब्दही नव्हते. आयुष्यभर मातेच्या आज्ञा पाळणारा मातृभक्त छत्रपती आजही जगाला वंदनीय आहे.